नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि तामिळनाडू राज्यातील चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे तीनशे पंचवीस वाहनांमधून पाच हजार पाचशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झाली आहे. आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दोन हजार आठशे एक्कावन्न रुपये आणि सरासरी दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच चेन्नई येथे आज पंचावन्न कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. गोल्टी कांद्याला दोन हजार चारशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा दोन हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे तीन हजार रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला तीन हजार शंभर रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. फुलबिग साईज कांदे तीन हजार दोनशे रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार तीनशे रुपयांपासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.